आणि ऐन पावसामध्ये संभाजीनगरमधील विहिरी ह्या कोरड्याच पाहायला मिळत आहेत. पाऊस नसल्यानं पिकांना फटका बसलाय. शेतकरी मात्र मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. तर एकीकडे मुसळधार पाऊस तर दुसरीकडे मात्र छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण भागामध्ये अनेक गावामध्ये अद्यापही दमदार पाऊस झालेला नाहीये आणि शेतकऱ्यांनी सुरुवातीलाच पडलेल्या पावसावरती कपाशी लागवड केली, मात्र सोयाबीन पेरणीसह इतर पिकांची लागवड अद्याप पूर्ण क्षमतेनं झालेली नाहीये. पाझर तलाव विहिरी कोरड्या पडल्यानं शेतकरी आता मात्र मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. संभाजीनगरमध्ये पाऊस नाहीये आणि त्यामुळे शेतकरी हा चिंतेत सापडलेला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
पाण्यासाठी दाही दिशा, पाण्याविना करपली सारी पिके, पावसासाठी बळीराजा पड रे पावसा कर पाणी पाणी अशी साथ घालताना आता पाहायला मिळत आहे. हा छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाळा लागून तब्बल चाळीस दिवस उलटले आहेत, तरी देखील अद्यापही एकही चित्र जे आहे ते निर्माण झालेले आहे. या ठिकाणी जर बघितलं नदी नाले कोरडे ठाक आहे. पावसाळा लागून चाळीस दिवस उलटले, रिमझिम पावसाने हजेरी लावली, त्याच पावसावरती शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची पेरणी केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये कपाशी, तूर, मूग, सोयाबीन, मका या पिकांची सर्वाधिक लागवड केली जाते. मात्र आता आता पावसाअभावी ते पिके करपू लागली आहेत. अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. त्यामुळे आता शेतकरी आता दुहेरी संकटात सापडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता बळीराजाकडे शेतकरी आता कर रे पावसा पर पाणी पाणी अशी म्हण साथ जी आहे ती आता घालताना पाहायला मिळत आहे. एकीकडे शेतकरी जो आहे तो आता दुहेरी संकटात सापडत आहे. पावसाअभावी पिके करपत आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या जनावरांचा चारा पाण्याचा प्रश्न देखील आता पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. पावसाळा लागून पंचेचाळीस दिवस उलटले, शेतकऱ्यांच्या जनावरांना पिण्यासाठी पाण्याची साठी वनवन भटकंती करावी लागत आहे. त्यामुळे आता शेतकरी कुठेतरी आता हतबल झाल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता येत्या आठ दिवसामध्ये मोठ्या पावसाने छत्रपती संभाजीनगरमध्ये हजेरी लावणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.